आरती स्वामींची, जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती आरतीयो वाळू ओ वाळू चरणी ठेवून या माथा चेली खेडे ग्रामे तुम्ही अवतरलासी जगदोद्धारासाठी जगदोद्धारासाठी राया तुम्ही फिरसी भक्त वत्सल खरा तुम्ही एक होसी म्हणून शरणालो म्हणून शरणा आलो तुमच्या चरणासी त्रैगुण परब्रह्म तुमचा अवतार त्याची काय वर्णू त्याची काय वर्णू लीला पामर शेषादी क शिनले लगे त्या पार ते ते जडमुड कैसा ते ते जडमुड कैसा करू विस्तार देवादी देवादी तुम्ही स्वामी राया निर्जन मुनिजन ध्याती निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया तुझसी अर्पण केली आपली ही काया शरणागत ता तारी शरणागता तारी तुम्ही स्वामी राया अगडीत लीला करुणी जडमुड उद्धरीले, ले कीर्ती ऐकून कानी कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले तुझ्या न लगे चरणा वेगळे जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरतीयो वाळू आरतीयो वाळू चरणी ठेवूनिया माथा श्री स्वामी समर्थ तुझ्या नामाचा गजर चौदिशी गरजला तुझ्या नामाचा गजर चौदिशी गरजला मृदुंगांची साथ लाभली जी फळीला मृदुंगांची साथ लाभली जी फळीला तुझ्या नामाचा गजर सौदिशी गरजला श्री गुरुनाथ जय गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात श्री गुरुनाथ जय गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्रीस्वामी समर्थ